नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. मंडळी, दरवर्षी आपल्या या ज्योतिष कट्टातर्फे विविध मंत्र, स्तोत्र, साधना, उपासना या सगळ्या सामूहिक पद्धतीने करण्यासाठी आणि श्री सप्तशती गुरुचरित्रसार या टेंबेस्वामी महाराजांच्या महाराजांनी रचलेल्या ग्रंथाचं सामूहिक पारायण करण्यासाठी दत्तक्षेत्र नृसिंहवाडी येथे भरगच्च कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. दरवर्षी नृसिंहवाडीच का, तर वाडीचं महात्म्यच त्यामागे कारणीभूत आहे. औदुंबरा तळवटी नृसिंह योगी, कृष्णाकाठी परमशांत सुखासी भोगी, ध्यानस्थ होऊनी समस्त चरित्र पाहे, अनन्य शरण जो इच्छित देत आहे. या ओळीमध्ये लपलेलं आहे हे ते रहस्य नृसिंहवाडीचं. नृसिंहवाडी मुळातच ओळखली जाते ती म्हणजे श्री दत्त महाराजांची राजधानी, राजधानीचं स्थान म्हणून. भक्त भक्त काम कल्पद्रुम महाराजांची राजधानी नृसिंहवाडी. दत्तप्रभूंचे दुसरे अवतार म्हणून ज्यांना ओळखलं जातं अशा नृसिंह सरस्वतींच्या स्वामी महाराजांच्या नावाने नावानेच ओळखल्या जाणाऱ्या या क्षेत्राला दत्तभक्तांमध्ये दत्तप्रभूंची राजधानी म्हणून एक अलौकिक स्थान ह्या आदी काळापासून चालत आलेले, पहिल्यापासून सुरू झालेलं आहे. वासुदेवानंद सरस्वती उर्फ टेंबेस्वामी महाराजांनी भारत भ्रमण केल्यानंतर येथे वास्तव्य केलं आणि नृसिंहवाडीला दत्तप्रभूंची राजधानी असं संबोधलेलं आहे. तेराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये कारंजा येथे नृसिंह सरस्वतींचा जन्म झाला आणि तेराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये त्यांनी संन्यास दीक्षा घेतल्यानंतर तीर्थाटनाला ते निघाले. त्या दरम्यान चौदाशे एकवीस साली त्यांचा मुक्काम सांगलीजवळील कृष्णेच्या काठी औदुंबर क्षेत्री होता. तर चौदाशे बावीसमध्ये कृष्णा पंचगंगा संगमानजीकच्या गावात होता. नृसिंह सरस्वतीने या ठिकाणी तब्बल बारा वर्ष तपश्चर्या केली. या पवित्र संगमस्थळी तपसाधना केल्यानंतर चौदाशे चौतीसमध्ये त्यांनी म्हणजे औदुंबराच्या वृक्षातळी मनोहर पादुका आणि अन्नपूर्णा जान्हवीची स्थापना केली आणि आपण येथे वास करू व भक्तांच्या सर्व कामना पूर्ण करू अशी ग्वाही भक्तजनांना दिली आणि गाणगापुरी प्रस्थान ठेवलं. नृसिंह सरस्वतींच्या पावन वास्तव्यामुळेच या क्षेत्राला नृसिंह वाटिका म्हणून पुढे ओळखलं जाऊ लागलं आणि हीच आजची दत्त महाराजांची पवित्र भूमी नृसिंहवाडी, जिला आपण प्रेमाने नरसोबाची वाडी म्हणून सुद्धा संबोधतो. कृष्णा पंचगंगेच्या नयनरम्य तीरावर वसलेलं हे तीर्थस्थळ आजही दत्तभक्तांसाठी दत्तप्रभूंची राजधानी म्हणून ओळखली जाते. नृसिंह सरस्वती यांच्यानंतर अनेक महान विभूतींनी येथे वास्तव्य केलं. साधना, उपासना, भक्ती यासाठी अनुकूल अशा या स्थानी तीन त्रिकाळ म्हणूनच दत्तभक्तीचा जागर सुरू असलेला दिसतो.
नदी तीरामुळे परिसराला लाभलेली समृद्धता, वातावरणात भरून राहिलेला भक्तिभाव, गुरुचरित्रात उल्लेख असणारे पैल तीरावरील अमरेश्वराचे मंदिर, चौसष्ट योगिनीचे मंदिर आणि गुरुचरित्रातील अठरावा अध्याय ज्यामध्ये घेवड्याचा वेल आणि धनकुंभ ही कथा, कृष्णेचं विस्तीर्ण पात्र अशा या दत्तभक्तीच्या रम्य तीर्थक्षेत्री दत्तभक्तांचा अष्टोप्रहर राबता असतोच. आणि म्हणूनच साधनेसाठी असलेले हे उत्तम स्थान आपल्यालाही साधनांना बळ देण्याचं काम करतात. यावेळी एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी बदलणारा शनिग्रह मेष राशीला साडेसाती सुरू करतो आहे, तर आधीपासूनच मीन आणि कुंभ राशीला साडेसाती सुरू आहे. शिवाय धनु व सिंह राशीला शनिग्रहाची पनवती सुरू होते मार्च दोन हजार पंचवीस पासून. त्यामुळे यावेळच्या साधनेमध्ये या सगळ्या राशींसाठी कोणती करायची साधना उपासना याची तर माहिती आपण करून घेणारच आहोत, परंतु साधना आणि उपासना सुद्धा करून घेणार आहोत. आणि यासाठी आपण भेटत आहोत मंडळी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, एकवीस, बावीस, तेवीस वार शुक्रवार, शनिवार, रविवार दोन हजार पंचवीस या दिवशी माघ महिन्याचं औचित्य साधून नृसिंहवाडीमध्ये. मंडळी, आपल्याला सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून ह्या कार्यक्रमाची संपूर्ण रूपरेषा जाणून घ्या आणि नंतर आपले नाव नोंदणी अवश्य करा. फक्त घाई करा, कारण लवकर बुकिंग्स बुक होतात सगळ्या. आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. पहाटे तीन पासून ते रात्री दहा वाजेपर्यंत दत्तभक्तीचा जागर या वाडीमध्ये सुरू असतो. अगदी पहाटे होणारी काकड आरती, सकाळी होणाऱ्या मध्यान्हाला होणारा, दुपारी होणारा पंचामृत अभिषेक महापूजा, तर दुपारी चारच्या सुमारास पवमानाचा पठण, संध्याकाळी धूपदीप आरती आणि रात्री दत्त गजरात होणारा पालखी सोहळा व शेजारती. या सर्व दत्तसेवेमध्ये सुद्धा आपण सगळी मंडळी नेहमीच सहभागी होत असतो आणि त्याचा आनंद घेत असतो. नृसिंहवाडीचे आगळं वेगळं वैशिष्ट्य म्हणजे रात्री रोज पार पाडणारा महाराजांचा पालखी सोहळा. दत्त महाराजांची विविध कवनं आणि पदांचा उच्चार करत होणारा हा जागर आणि रोजचा पालखी सोहळा खास अनुभवण्यासारखाच असतो. श्री दत्तात्रय अवतार श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज हे कृष्णा पंचगंगा संगमानजीक आज असलेल्या स्थानात बारा वर्ष वास्तव्य करून राहत होते, हे आपण मगाशीच पाहिलं. त्यावेळेला येथे निर्जन अरण्य असून नदीच्या पैल तीरावर अमरापूर औरवाड हे गाव होतं, आजही आहे. तिथे अमरेश्वरांचा निवास असून त्यांच्या सानिध्यात चौसष्ट योगिनींचा परिवार आहे. श्री नृसिंह सरस्वती महाराजांची सेवा योगिनींनी ते असेपर्यंत केलेली आहे, याचा उल्लेख गुरुचरित्रामध्ये सुद्धा आलेला आहे. एकंदरीत विचार केला असता अमरेश्वर, चौसष्ट योगिनी, शुक्लादी अष्टतीर्थ, कृष्णा पंचगंगा संगम अशा सर्वांगीण पवित्र भागात श्री गुरूंनी वास्तव्य केलं असून आजही ते कायम आहे.
त्याचा दिव्य अनुभव आजही दत्तभक्त घेत असतातच, घेत आहेत आणि घेत राहतील सुद्धा. मंडळी, आपल्याला या सुंदर कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं असेल तर लवकरात लवकर नावनोंदणी करा. अर्थात आधी व्हॉट्सअप मेसेज करून या कार्यक्रमाची रूपरेषा समजून घ्यायला विसरू नका आणि नंतरच नावनोंदणी करा. तर मंडळी, असा हा कार्यक्रम आपण दरवर्षी साजरा करतो. दरवर्षी जानेवारीत असतो. यावेळेला थोडा कार्यक्रम पुढे ढकललेला आहे, त्यामुळे अवश्य ह्या कार्यक्रमाला हजेरी लावताय तर तो आनंद अनुभवायला अवश्य या. मंडळी, इथेच थांबूया आपण. कळावे लोभ असावा. धन्यवाद.